3 वाजताचं टायमिंग होतं क्लोजचं, शेवटचा अर्ज जवळपास 7:30 वाजता भरला गेला. काय कारण होतं?
निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार असं असते की 3 वाजेपर्यंत आपल्या नॉमिनेशन फॉर्म भरण्याच्या परिसरामध्ये, ह्या हॉलमध्ये जे कोणी एंट्री करतील त्यांचे फॉर्म आपल्याला स्वीकारणं बंधनकारक आहे. त्यामुळे आपण जे 3 वाजेपर्यंत आतमध्ये आले नॉमिनेशन भरण्यासाठी त्यांचा आपल्याला फॉर्म घेणं हे आवश्यक असतं. त्यामुळे ती प्रक्रिया एकदमच दुपारी 1च्या दरम्यान जो ज्या सर्वच पक्षाचे उमेदवार एकत्रित आल्या कारणानं थोडा तो प्रोसेसला वेळ लागला.
आणि ह्यामध्ये कर्मचाऱ्यांचा हलगर्जीपणा होता का येणाऱ्या येणाऱ्या पक्षाच्या उमेदवारांचा ढिसाळपणा होता?
नाही नाही आपण नाही, एकाच वेळी नाही, ढिसाळपणा किंवा हलगर्जीपणा कोणाचाच म्हणता येणार नाही, कारण सर्वच लोक एकत्रित आल्यामुळं आणि नॉमिनेशनचा फॉर्म असतो, त्यात बऱ्याच म्हणजे बारीक बारीक गोष्टी बघाव्या लागतात, ते बघण्यासाठी वेळ लागत असतो.
बरं.
आणि आपण जर मोगम घेतले आणि उद्या त्रुटीमध्ये जर अर्ज बाद झाला तर त्याची जबाबदारी मग आपण फॉर्म स्वीकारण्यावरती राहते. त्यामुळे प्रत्येक अर्ज आपल्याला व्यवस्थित नीट पारखून घ्यावा लागतो, त्याच्यामुळे थोडासा वेळ लागत असतो. आणि एकदम एकत्रित 12:30 1च्या दरम्यान सर्वच उमेदवार एकत्रित आल्या कारणाने आपल्याला थोडासा ते फॉर्म प्रक्रिया राबवत असताना वेळ लागला. बाकी यात हलगर्जीपणा ढिसाळपणा म्हणता येणार नाही कोणाचाच.
नगराध्यक्ष पदाच्या पक्षवाईज नावं सांगाल तर?
आता आज अकलूज नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 अंतर्गत आज नॉमिनेशन फॉर्म भरण्याची शेवटची तारीख होती 17/11/2025. यामध्ये सदस्यपदासाठी एकूण 26 सदस्य निवड झाले, त्या 26 सदस्यांसाठी 151 अर्ज प्राप्त झालेले आहेत व अध्यक्षपदासाठी एकूण 7 अर्ज प्राप्त झालेले आहेत. त्या 7 अर्जांची नावं अशी आहेत: सुवर्णा साठे, महाराष्ट्र विकास सेना, त्यानंतर उषा कांबळे, वंचित बहुजन आघाडी, पूजा कोथमिरे, भारतीय जनता पार्टी, रेश्मा अडगळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट, दिव्यानी रास्ते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, प्रतिभा गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, उषा गायकवाड, नाही सॉरी, उमा गायकवाड, वंचित बहुजन आघाडी, असे 7 प्रकारचे 7 नॉमिनेशन आपल्याला अध्यक्षपदासाठी प्राप्त झालेले आहेत.
बरं, पुढील कार्यक्रम काय असणार आहे निवडणुकीचा?
आता पुढील कार्यक्रम उद्या अर्जांची छाननी होईल. छाननीमध्ये जे पात्र राहतील किंवा अंतिम राहतील त्यांना 19 ते 21 माघारी घेण्याची मुदत आहे. माघारी घेण्याची मुदत झाल्यानंतर 22 ते 25 काही न्यायालयीन प्रकरणं काही प्रलंबित असतील, काही न्यायालयामध्ये कोणी दाद मागितली तर त्यासाठी आपण वेळ दिलेला असतो. 26 तारखेला चिन्हांचं वाटप आहे आणि 27 तारखेपासून प्रचाराला सुरुवात होईल. त्यानंतर 2 तारखेला मतदान होईल आणि 3 तारखेला मतमोजणी होईल.
मतमोजणीबाबत उत्सुकता आहे. मतमोजणी कुठं होणार आहे याबाबत लोकांना माहिती मिळेल.
अकलूज आपल्या निवडणुकीच्या मतमोजणी ही आपल्या क्रीडा संकुल अकलूज येथे होईल.